नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण काळं चिकन कसं बनवायचं याची अतिशय सोपी रेसिपी पाहणार आहोत. इथे मी एक किलो चिकन घेतलेलं आहे. स्वच्छ धुवून त्यामधलं पूर्ण पाणी नितळून घ्यायचं आहे. त्यानंतर मी त्याच्यावर हळद मीठ टाकलेलं आहे. आता हळद मीठ छान असं चिकनला चोळून घ्यायचं आहे. सर्व पीसला व्यवस्थित असं हळद मीठ लागलं पाहिजे. आणि त्यानंतर आपण हे चिकन एक पंधरा ते वीस मिनटं बाजूला ठेवून देणार आहोत. अशा प्रकारे चिकनला छान हळद मीठ लाग लागलेलं आहे. आता हे पंधरा ते वीस मिनटं आपण बाजूला ठेवून देऊयात. तर मसाल्याची तयारी करूयात. गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये तेल ओतलेलं आहे. एक मोठा कांदा उभा चिरून त्यामध्ये मी टाकलेला आहे. तसंच थोडंसं ओलं खोबरं देखील मी त्यामध्ये भाजण्यासाठी टाकलेलं आहे. आता हे छान असं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे, कारण आपण इथे काळं चिकन बनवतोय त्यामुळं कांदा असा छान असा खरपूस थोडासा काळसर झाला पाहिजे. त्याचबरोबर खोबरं देखील छान भाजून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवर आपण हे भाजून घ्यायचं आहे, जास्त मोठाही गॅस करायचा नाही, कारण छानपैकी ते भाजलं गेलं पाहिजे, त्याच्याने टेस्ट खूप छान येते. आता तुम्ही पाहू शकाल आपला कांदा छान असा भाजत आला आहे. कांदा भाजून होतोय तोपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा. आता हे कांदा आणि खोबरं छानपैकी आपलं भाजून झालेलं आहे. आता हे आपण बाजूला काढून घ्यायचं आहे. तेल पूर्णपणे नितळून व्यवस्थित छानपैकी असं सर्व आपण मसाला बाज बाजूला काढून घ्यायचा आहे. आता हा मसाला छानपैकी मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. आता आपण ज्या कढईमध्ये तो मसाला भाजलेला त्याच तेलामध्ये थोडंसं तेल वाढवून आता हा मी वाटलेला मसाला टाकलेला आहे. आता छानपैकी हा परतून घ्यायचा आहे. दोन मिनिट हा कच्चाच असा छान परतून घ्यायचा आहे. मीडियम गॅसवर छान हा मसाला परतून घ्यायचा आहे एक दोन मिनिटभर. त्यानंतर आपण ह्याच्यात अद्रक, लसूण, कोथिंबीरची पेस्ट घातलेली आहे, तीसुद्धा छान भाजून घ्यायची आहे. गॅस मोठा करायचा नाही, मीडियम गॅसवर छान असं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर एक दोन ते तीन मिनिट हा मसाला कंटिन्यू हलवत राहायचा आहे आणि छान भाजून घ्यायचा आहे. आता त्यानंतर आपण ह्यामध्ये बाकीचे मसाले घालून घेऊयात. आता मसाला हा आपला भाजून झाला आहे. इथे मी हळद, काळा मसाला आणि मीठ घेतलेला आहे. बाजारात काळा मसाला सहज भेटतो, हा आमचा घरगुती मसाला आहे. आता हे सगळे मसाले मी ह्यामध्ये घातलेले आहेत. ह्यामध्ये लाल मिरची पावडरचा अजिबात वापर केलेला नाही, कारण आपण काळं चिकन बनवतोय त्यामुळे मी काळा मसाला वापरला आहे. आता हे पुन्हा एकदा छान असं परतून घ्यायचं आहे. आता गॅस बारीक करायचा आहे, कारण मसाला करपू शकतो. बारीक गॅसवर छानपैकी भाजून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये आपण हे मगाशी हळद मीठ लावून ठेवलेलं चिकन त्यामध्ये घातलेलं आहे. छान आता परतून घेऊयात.
एक दोन मिनिट असं परतून घ्यायचं ह्याला. परतून झाल्यानंतर आपण त्याच्यावर ताट ठेवायचं आहे आणि वाफेवर छान असं शिजवून घ्यायचं आहे अगोदर. आता ह्यामध्ये थोडंसं आपण पाणी टाकूयात ग्लासभर आणि छान वाफेवर शिजायला ठेवूयात. तुम्ही पाहू शकाल पाणी देखील गरम झालं आहे आणि आतमध्ये चिकनला देखील पाणी सुटलं आहे. आता हे पुन्हा एकदा आपण छान असं हलवून घ्यायचं आहे. तर चि चिकन आपलं थोडंफार शिजलेलं आहे, पण आता शिजण्यासाठी त्याला थोडंसं आपण पाणी ओतूयात, कारण चिकनचे लेग पीस आहेत त्यामुळं चांगले व्यवस्थित शिजले गेले पाहिजेत. आता पुन्हा एकदा आपण ह्याला छान असं झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकाल मस्तपैकी आपलं चिकन तयार झालेलं आहे. काळं चिकन अतिशय सुंदर आणि टेस्टी असं झालं आहे. सो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. आणि आज आजची रेसिपी तुम्ही नक्की करून बघायची आहे आणि तुमची रेसिपी कशी झाली आहे ती देखील आम्हाला कमेंट करून कळवायला विसरू नका. तसेच अजून जर कोणत्या रेसिपीचा तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा, आम्ही तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की घेऊन येण्याचा प्रयत्न करू. सो रेसिपी आवडली असेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा. Thank you.